अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 1 मे 2024 पासून गुरुग्रह राशी परिवर्तन करणार आहे. गुरु ग्रहाच्या कृपेने या 5 राशींना लाभच लाभ मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या आयुष्यात कितीही समस्या असू द्या, तुमचे ग्रह कितीही खराब असू द्या, पण जर गुरु महाराजांची कृपा तुमच्यावर झाली तर तुमच्या जीवनात कितीही समस्या येऊ द्या, तुमचे काहीही वाईट होणार नाही, सर्व काही सुखकर होईल. असाच अनुभव या 5 राशींना मी 2024 पासून मिळणार आहे. पण त्या राशी कोणत्या आहेत आणि गुरु राशी परिवर्तनाचा लाभ त्यांना कशा प्रकारे मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर तुमची रास त्यामध्ये नसेल तर गुरुबळ मिळवण्यासाठी तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे या सगळ्याबद्दल माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका, म्हणजे तुमच्यावर स्वामी महाराजांची कृपा नक्की राहील. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु ग्रहाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये बृहस्पतीला देवगुरु असे म्हटले जाते. गुरुग्रह हा धनु आणि मीन राशीचा स्वामी आहे. सूर्य, मंगळ आणि चंद्र हे बृहस्पतीचे मित्र आहेत. शुक्र आणि बुध हे बृहस्पतीचे शत्रू आहेत. तसेच शनी आणि राहू हे बृहस्पतीचे बरोबर समभाव आहेत. चंद्रदेवाची साथ मिळाल्याने बृहस्पतीची ताकद वाढते. तसेच मंगळाची साथ मिळाल्याने बृहस्पतीची ताकद दुप्पट होते. तसेच सूर्याची साथ मिळाल्याने मान प्रतिष्ठा वाढते. बृहस्पती हा नवग्रहांचा गुरु मानला जातो आणि म्हणूनच गुरु ग्रहामध्ये सर्व प्रकारचे ग्रहदोष दूर करण्याची क्षमता आहे. तुमच्या जन्मपत्रिकेमध्ये कितीही प्रकारचे दोष असले, तुमच्या जन्मपत्रिकेत गुरुग्रह उत्तम स्थितीत असेल तर गुरु ग्रह तुम्हाला या सगळ्या दोषांवर मात करून चांगले जीवन प्राप्त करून देऊ शकतो. गुरुग्रहाचे वर्णन ज्योतिषशास्त्रात केले जाते. आता 1 मे पासून गुरुग्रह शुक्राचे स्वामित्व असलेल्या वृषभ राशीत प्रवेश करेल. गुरुग्रह हा एक वर्ष एका राशीमध्ये असतो. 6 मे रोजी गुरु अस्तंगत होणार आहे. तसेच 12 जून रोजी गुरु रोहिणी नक्षत्रात प्रवेश करेल. 9 ऑक्टोबर रोजी गुरुग्रह वक्री होणार आहे. आता जाणून घेऊया तुमच्या राशीला लाभ होणार आहे की नाही.
गुरु राशीच्या गोचरचा 12ही राशींवर परिणाम पडणार आहे, पण या 5 राशींवर मात्र सकारात्मक प्रभाव पडेल आणि त्यामध्ये पहिली भाग्यवान रास आहे मेष राशी. गुरुग्रहाचे गोचर वरदानापेक्षा मेष राशीसाठी कमी ठरणार आहे. कामामध्ये यश मिळेल, तसेच आर्थिक लाभाच्या नवीन नवीन संधी निर्माण होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल, तसेच चांगली बातमी ऐकायला मिळेल. करिअरमध्ये सुद्धा यश मिळेल. तसेच नोकरदारांसाठी येणारा काळ नवीन नवीन संधी घेऊन येईल, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळेल, ज्याचा तुम्ही विचारही केला नव्हता. तुम्ही जे काही गुंतवणूक केली आहे त्याच्यातून तुम्हाला खूप फायदा होईल. मेष राशीच्या व्यक्तींना गुरुकृपेचा अनुभव या काळात नक्कीच येईल असं म्हणायला हरकत नाही, कारण बहुतेक सुविधा तर मिळणारच आहे, त्याचबरोबर बचत करण्यात सुद्धा तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला मन शांतीचा देखील लाभ होईल. दुसरी राशी आहे वृषभ रास. गुरुग्रहाच्या गोचराचा वृषभ राशीवर सकारात्मक परिणाम होईल. अचानक लाभाच्या संधी वाढण्याचे संकेत आहेत. आर्थिक लाभाचे अनेक मार्ग प्राप्त होतील. उत्पन्नाचे नवीन सूत्र निर्माण होतील. या काळात तुम्हाला धार्मिक कार्यामध्ये आवड निर्माण होईल. नोकरीच्या ठिकाणी तुमचा मानसन्मान वाढेल. एकूणच इथून पुढे तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे. सर्व काही तुमच्या मनासारखे होईल. तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामात अडथळा निर्माण होणार नाही. जे काम तुम्ही हातात घेतले आहे ते काम तुम्ही नक्कीच पूर्ण कराल आणि त्या कामातून तुम्हाला खूप फायदा होईल. कर्क रास. गुरुग्रहाच्या गोचरमुळे कर्क राशीला लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. नशिबाची चांगली साथ तुम्हाला या काळात मिळणार आहे. सर्व प्रकारच्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. सर्व प्रकारच्या भौतिक इच्छा पूर्ण होणार आहेत. कामामध्ये येणारे अडथळे दूर होतील. म्हणजे जे काम तुम्ही हाती घेतलं होतं आणि त्या कामामध्ये तुम्हाला सतत अडथळे निर्माण होत होते ते काम आता पूर्ण होणार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला खूप फायदा सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढणार आहे. उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. कुटुंबातील सदस्यांचे चांगले सहकार्य मिळेल.
सर्वांचा विश्वास कायम राहील. तुम्ही जर एखादा व्यवसाय करत असाल तर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा नक्की फायदा होणार आहे. कारण करिअरचा विचार करता कर्क राशीसाठी यश आणि प्रगतीच्या संधी निर्माण होताना दिसत आहे. एकूणच हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला आहे. चौथी राशी आहे सिंह रास. सिंह राशीसाठी गुरुगोचरमुळे खूप शुभ परिणाम पाहायला मिळतील. नोकरदार आणि व्यावसायिकांसाठी हा काळ खूप फायद्याचा ठरणार आहे. चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. तसेच विविध मार्गाने आर्थिक लाभ होणार आहे. तुमचे विरोधक नुकसान करण्यास अयशस्वी ठरतील. शास्त्रज्ञांसाठी हा कालावधी खूप चांगला ठरणार आहे. सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात यश मिळण्याची शक्यता आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा तुम्हाला करावी लागेल. गुरु ग्रहाच्या प्रभावामुळे वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही तुम्हाला मिळणार आहे. अचानक आर्थिक लाभ होणार आहे. पाचवी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीला भाग्याची साथ मिळणार आहे. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. रखाडलेली सर्व कामे पूर्ण होण्यास मदत होईल. जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील किंवा तुम्ही कोणाला उधार दिले असतील तर तेही पैसे मिळण्याचे योग आहेत. जमीन आणि वाहन खरेदी करण्यासाठी हा काळ खूप शुभ आहे. तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. गुरुच्या प्रभावामुळे कामामध्ये यश मिळेल. जे कोणी विवाह उत्सुक आहेत त्यांना या काळामध्ये चांगले स्थळ सुद्धा येतील. मित्रांनो, या आहेत 5 राशी ज्यांना गुरुबळ मिळणार आहे, त्यामुळे त्यांना लाभ मिळणार आहे. जर तुमची रास यामध्ये नसेल तरीही काही काळजी करण्याचे कारण नाही, कारण गुरुबळ मिळवण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत ज्यामुळे तुमच्या पत्रिकेतील गुरु मजबूत होईल आणि तुमच्यावर गुरुकृपा होईल. तर गुरुकृपा होण्यासाठी तुम्हाला दत्त महाराजांची सेवा आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यासाठी सांगितले जाते. तुम्ही रोज जर स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ हा एक माळ जर जप केला तर तुमच्यावर गुरुकृपा नक्कीच होईल. फक्त श्रद्धा आणि भक्तीही हवीच. गुरुकृपेने तुमच्या मार्गातील सर्व अडथळे नक्कीच दूर होतील आणि हा अनुभव तुम्हाला काही दिवसातच नक्कीच पाहायला मिळेल. तसेच दर गुरुवारी पिवळे कपडे परिधान केले किंवा पिवळ्या वस्तू दान केल्या तरीही तुमचा गुरुग्रह मजबूत होईल. तसेच दर गुरुवारी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून अंघोळ केल्याने सुद्धा तुमच्या पत्रिकेतील गुरुग्रह मजबूत होईल. तसेच तुम्ही गरजू लोकांना तुमच्या क्षमतेनुसार मदत केली तरीसुद्धा तुमच्या जीवनात गुरुग्रहाचे सकारात्मक प्रभाव निर्माण होतील. गुरुवारी केस धुणे तसेच नखे कापणे यामुळे गुरुचा नकारात्मक प्रभाव पडतो. गुरुवारी आपल्या घरात विशेष अशी स्वच्छता करू नका. घरातील कचरा बाहेर फेकू नका. आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तींचा आदर करावा. यामुळे सुद्धा गुरुग्रह मजबूत होतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडले असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.